पीक विमा संदर्भात सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर पीक विमा जे की इथं मंजूर झालेला, तर त्यामध्ये 1700 कोटी रुपये या जिल्ह्यात मंजूर झालेल्या. तर त्यामध्ये आता कोणत्या जिल्ह्यात व कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जे की 1700 कोटी रुपये या जिल्ह्यात पीक विमा आता जमा होण्यास सुरुवात होणार आहेत. त्यानंतर ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला नसेल तर अशाने कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर त्यामध्ये अग्रमिक, रब्बी, खरीप तर अशा पीक विम्याचा समावेश आहे. तर आतापर्यंत जे की धनंजय मुंडे यांनी मोठी घोषणा करण्यात आलेली आहे. तर ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम इथं जमा झालेली नव्हती, तर अशा सर्व शेतकरी बांधवांसाठी 1700 कोटी रुपये मंजूर होऊन जे की पीक विमा कंपनीने तर आता या जिल्ह्यात सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये DBTच्या माध्यमातून इथं पैसे जे काय जमा करण्यात येणार आहे. त्यामध्ये जे की 1700 कोटी 73 लाख रुपये जे काही मंजूर करण्यात आलेले आहेत, तर त्यामध्ये जे काही जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. त्यानंतर जिल्ह्यातील सर्वाधिक 7,70,574 शेतकऱ्यांना जे की 241 कोटी 21 लाख रुपये जे की अग्रमिक पीक विमा मंजूर होऊन सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये इथं जमा होईल. तर त्यामध्ये जे काही सुनवाई झालेले जिल्ह्यात, तर या जिल्ह्यांमध्ये जे काही राहिलेला पीक विमा आहे ते आता जमा होईल. जर पीक विम्याची रक्कम तुमच्या खात्यामध्ये जमा झाली की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर जिल्हे यामध्ये जे नाशिक आहे, जळगाव आहे, नगर आहे आणि सोलापूर आहे. जर तुम्ही या जिल्ह्यांमधून बिलॉंग करत असाल तर तुम्हा सर्वांसाठी आनंदाची बातमी आहे. त्यानंतर खाली जे जिल्हे आहे तर त्यामध्ये सातारा, छत्रपती संभाजीनगर, नांदेड आणि अमरावती. तर जे काही ज्या जिल्ह्यांमध्ये अधिक पीक विम्याची रक्कम जमा झालेली नसेल तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी चेक करून घ्या की तुम्ही तुमच्या बँक पासबुकला DBT link आहे की नाही. DBT link खात्यामध्येच जे काही राहिलेले शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये याची जी काही रक्कम आहे ती इथं जमा करण्यात येणार आहे. त्यानंतर जे काही राहिलेले सर्व शेतकरी बांधवांनी आहे तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात अग्रमिक पीक विमा इथं मंजूर होऊन सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तर नाशिक, जळगाव, नगर, सोलापूर, सातारा, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, अमरावती. त्यानंतर अपुऱ्या पावसामुळे निर्माण होणाऱ्या मध्यवर्ती संकुलन हंगामा परिस्थितीत अंतर्गत पीक विमा कंपनींनी अखेर 1700 कोटी 73 लाख रुपये मंजुरी देण्यात आलेली आहे. तरी अजून जे काही राहिलेले जिल्हे आहेत तर त्यामध्ये हिंगोली, धुळे, वाशिम, लातूर, अमरावती, नांदेड आणि छत्रपती संभाजीनगर. तर या जिल्ह्यांमध्ये अपेक्षावर जे काही अधिक राहिलेले आहेत तर आत्तापर्यंत जे काही सुनवाई होण्यास सुरुवात झालेली आहेत, जे की शेतकऱ्यांना भरपाईची रक्कम आता मिळण्यास सुरुवात होईल. तर त्यामध्ये जळगाव, चंद्रपूर, सांगली, नंदुरबार, बीड, बुलढाणा जिल्ह्यातील अपेक्षा मागे घेतलेले आहेत. नागपूर, परभणी, जालना, कोल्हापूर, अकोला, धाराशिव या जिल्ह्यातील पीक विमा कंपनीने अपेक्षा घेतलेले नव्हते. हिंगोली, धुळे, पुणे, वाशिममध्ये अपेक्षा घेतलेले आहेत व त्यावर विविध स्तरावर सुनवाईसुद्धा सुरू आहेत. त्यानंतर अमरावतीत 10,266 शेतकऱ्यांना केवळ 8 लाख रुपये. अमरावती जिल्ह्यातील 10,000 शेतकऱ्यांना 266 रुपये, शेतकऱ्यांना केवळ 8 लाख रुपये, 8,65,000 रुपये अग्रिम पीक विमा मंजूर झालेला आहे. तर दुसरीकडे कोल्हापूर जिल्ह्यात 228 शेतकऱ्यांना 13,66,000 जे की इथं जे की हजार रुपये इतका अग्रिम पीक विमा दिलेला आहे. तुमच्या जिल्ह्यात व तुम्हाला जे काही पीक विम्याची रक्कम आहे ती तुमच्या खात्यामध्ये जमा झाली की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आता जे काही 1700 कोटी 73 लाख रुपये जे काही पीक विमा जे की या जिल्ह्यात मंजूर होऊन नाशिक, जळगाव, नगर, सोलापूर, सातारा, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, अमरावती तर अशा जिल्ह्यात जे काही उर्वरित राहिलेले जिल्ह्यात व बरेच जिल्हे अपेक्षा घेतलेले आहेत, तर अशा जिल्ह्यात जे काही आता राहिलेले जे काही जिल्हे आहेत तर अशा सर्व जिल्ह्यात 1700 कोटी रुपये पीक विमा आता वाटप ज्या सुरू झालेले आहेत. तर ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा जर झालेली नसेल व तुम्हाला अधिक पीक विम्याचा एकही रुपया जर मिळालेला नसेल तर तुम्ही ऑनलाईन तक्रार करूनसुद्धा तुम्ही तुमचा पीक विमा मिळवू शकता. त्यासाठी तक्रार कशाप्रकारे करायची आहे, तक्रार करताना कोणत्या चुका करायच्या नाही व तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून बिलॉंग करता, तुमच्या गावासाठी पीक विमा मंजूर झाला की नाही व तुमच्या कोणत्या बँक खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम इथं जमा झालेली आहे ते सुद्धा आता तुम्ही घरबसल्या चेक करू शकता. सर्व डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या पीक विमा संदर्भात सर्व नवीन व्हिडिओज आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळेल. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.